कसं बघता काय की आता कुस्ती चितपट झालेलीच नाही मेन महत्वाचा पॉईंट ज्या वक्ताला ढाक मारली पृथ्वीराजने त्या ढाकमध्ये चार चे ऑक्सिजन आहेच आम्ही म्हणतच नाही नाही आमचा शिवराजला काय असं काही हेच करा म्हणून पण नाही पण जिथं थांबायला पाहिजे होती कुस्ती अजून थोडासा टायमिंग घ्यायला पाहिजे होता पंचाने पण ते काय ठरल्याप्रमाणे त्यांचं त्यांना काय झालं असेल ते माहिती नाही पण त्यांनी जे काही सेकंद थांबायला पाहिजे होतं लगेच फाली पडला लगेच पंच्याहत्तर टक्केच कुस्ती अशी सरळच होती ज्या वक्तला दोन्ही खंदे टिकतात त्या वक्तला कुस्ती दिली जाते म्हणजे तुम्ही एकदा मारून गेला असता ते मान्य केलं असं की कुस्ती चितपट होऊन गेली पण तिथं तसंच नाही कुस्ती तिथं थांबलेली आहे तिथं थांबले तिथं खंदा टिकला नाही दुसरा ते अजून असं चालला होता तर तिथं अजून त्या रेफरीने थांबायला पाहिजे होतं मेन महत्वाचं रेफरीची मेन चूक लय मोठी चूक आहे त्या रेफरीची त्याला दहा वर्षासाठी काढणं गरजेचं आहे तेव्हा परत दिसतं कामा नाही हा तेव्हा कम्प्युटर सोयमध्ये त्यांनी त्याच्यावर रक्षण घ्यायला पाहिजे जे संयोजक आयोजक होते जे काय त्यांचं ते होतं त्यांनी त्यांच्या रक्षण घ्यायला पाहिजे आणि अजूनही बघून घेऊ द्या आम्ही बी बसू ती पण बसतील आम्ही तिथं आज बी मार हार मानायला तयार आहे आम्ही पण त्याने तिथं बसावं आमच्या संघ आणि कुणापासी तज्ज्ञ येतं फेडरेशनची जी माणसं तज्ज्ञ येतं ही कुस्ती झाली म्हणून सांगावं आम्ही तिथंच हार मानतो आणि आम्ही माघार घेतो चार वर्ष खेळत नाही आम्ही तुम्ही त्याला काय करणार झाली कुठं दात मागणार आम्ही फेडरेशनकडे दात मागणार ना ऑल इंडिया फेडरेशनच्या अध्यक्ष आहेत आमचे ब्रिज भूषण माझे अध्यक्ष आहेत आम्ही त्यांच्याकडे पण जर मागणार नाही आता ते मेन होते पहिलं आता दुसरं आले आले तर बबलू भैया त्यांच्याकडे दात मागू आम्ही नाही यांच्यापासून झाले तर आम्ही वर्ल्डला मागू वर्ल्ड रेसलिंग असोसिएशनच्या त्याच्यामध्ये मागू आम्ही म्हणजे तुम्हाला ही कुस्ती झाली का नाही हे आम्हाला सांगा मग आम्ही तुमच्याकडे न्याय मागायला लागतो ना मग तुम्ही न्याय मागण्याच्या आधीच तुम्ही त्याला म्हणता हे चल बायरो तुला कोण नाही तर बघा असं नाही ना एक पैलवान आहे खेळाडू आहे चांगला आणखी काय सिंगल महाराष्ट्र केसरी आताच होतो नाही दोनचा दोन खेळाचा महाराष्ट्र केसरी आहे असं नाही की लगेच महाराज केसरी झाला असं संपवलं असं नाही ना म्हणजे तुम्ही त्याची एक हे करताय ना मग तुम्ही लय शाणे झाला का तुमची काय लायकी आहे तिथं उभा राहण्याची मग ती तर महाराष्ट्र केसरी दोनचा आहे आता हा तिसऱ्यांना हिस्ट्री करण्यासाठी चालला होता मग तुमची काय लायकी आहे तो उभा राहण्याची राजकारण झालं हा राजकारण तर आहेच की हे चालू करते ना खेळाडू ना का राजकारण करू आम्ही म्हणतोय ना पृथ्वीराज पण आमचाच आहे ते पण आमचाच आहे आणि सर्व महाराष्ट्राचे खेळाडू आमचे तिथं न्याय द्यायचा प्रयत्न करा चांगला न्याय द्या बस बाकी काय करणार कुस्तीत काय भांडण करायचे महाराष्ट्र केसरी सर्टिफिकेट भेटतात महाराष्ट्राची केसरी झाली हा कुठंच नाही चालली पोलीस भरतीला नाही चालली कुठंच नाही चाललं तुमचे दोन्ही तीनही सर्टिफिकेट नाही चालले ना जी बाळासाहेबांची सही पाहिजे ती सही नाही बाळासाहेब सहीचं लेटर चालतं पवारसाहेबाच्या सहीचं चालतं पण तुमचं चालतच नाही कसं करावं मेन महत्वाचा मुद्दा तिथं आहे कुस्तीगीर परिस्थितीची संघटनेमध्ये दोन संघटना येतात मग ते संघटना ही नीट करावी फेडरेशनने नीट करावं ते आता दोन्ही सुप्रीम कोर्टात आहेत बाळासाहेब लांडगे पण सुप्रीम कोर्टात येतं ते पण सुप्रीम कोर्टात आहेत म्हणजे फेडरेशनच्या फेडरेशनने जे दिले त्यांना की बाबा तुम्हाला अप्लिकेशन देतो म्हणून त्यांना दिलेलं आहे पण त्यांना हे इलेक्शन झालं त्यांनाही वोटिंगचा अधिकार दिला नाही आणि ह्यांनाही दिला नाही मग लिगली कशी धरायची तुमची ज्या फेडरेशनने तुम्हाला लिगली कसं धरणार म्हणजे खेळाडूंचं तुम्ही आम्ही समजतो एक मैदान होत संग्राम जगतापनी घेतलेल्या आले याच्यावरच का अशा पद्धतीचा अत्याचार काका पवार पहिला मी म्हणून होत की काय पण ते काय त्यांच्या मनात असेल बाबा काका पोराचा पहिला एखादा नाही झाला पाहिजे आणि ते तिसऱ्यांदा व्हायला लागला की माणसाला कसं जरा थोडस वाटतं ना याला तिसऱ्यांदा होऊ द्यायचा नाही असं त्यांच्या मनात असेल हा तिसऱ्यांदा जर त्याला व्हायचं असेल ते तीन वर्ष म्हणजे कंटिन्यू किती वर्षापासून आज नानाचा मोठा झाला वीस वर्ष झालं करतो ते प्रॅक्टिस नानाचा मोठा झालाय त्याच्या आईवाड्याला काय वाटत असेल म्हणजे मी रात्रंदिवस पोराला खाऊ घालतो म्हणजे किती त्याच्यात म्हणजे ही होत आहे ना बाकी काही नाही आम्हाला पैलवानगीच्या विषय काही नाही हार जीत आहे दोन पायाची वावडे आहे कधी ती जिंकल कधी ही जिंकल हे प्रश्न निर्मितीत नाही पण तुम्ही जे करता राजकारण पाठीमागण करता ही चुकीचं आहे